ज्यांनी पुढाकार घेऊन हा भीमा कृषी भव्य प्रदर्शन आयोजित केलेलं आहे पशु आणि कृषीचं, ते आपल्या सगळ्यांचे सहकारी धनंजय महाडिक, विधिमंडळातील माझे सहकारी राजेश पाटील, माजी आमदार के.पी. पाटील, अमल महाडिक, बाबासाहेब पाटील, आदिल फरास, अरुंधती महाडिक, विश्वराज महाडिक, राहुल चिकोडे, रुपाराणी निकम, पृथ्वीराज महाडिक, कृष्णराज महाडिक, आशिष ढवळे, नाना कदम, विशेषतः दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे हा भीमा कृषी प्रदर्शन आयोजित करण्याच्या करता खासदार साहेबांना मदत करणारे सर्व सहकारी माझ्या महाराष्ट्रातनं, विशेषतः कोल्हापूर आणि कोल्हापूरच्या आजूबाजूच्या भागातून, इव्हन काही लोक कर्नाटकातून आलेले माझे सगळे शेतकरी बांधव, वेगवेगळे स्टॉलचे प्रमुख, ज्यांना आत्ता आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं यथोचित सत्कार करण्यात आला, ते सगळे सत्कार मूर्ती बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, भीमा कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आपल्या शेतात गोठ्यात केलेले नवनवीन प्रयोग हे जगासमोर आणण्याचा एक चांगला मंच आमच्या शेतकऱ्यांना, आमच्या कृषी विभागामध्ये काम करत असणाऱ्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आणि ज्यांचं सतत काही ना काही नवीन करण्याचं जिद्द असती, चिकाटी असती, अशा माझ्या तरुणांना देखील याच्यामध्ये संधी मिळत असते. 4च दिवसापूर्वी आपण सगळ्यांनी देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्साहाने प्रजासत्ताक दिन साजरा केला. त्याही निमित्तानं मी तुम्हाला शुभेच्छा देतो. पण त्या दिवसापासून आजपर्यंत गेले 4 दिवस अतिशय मोठ्या प्रमाणावर आमचे शेतकरी मित्र, ज्यांना या व्यवसायाची आवड आहे, ज्यांना अधिक वेगवेगळ्या प्रकारची माहिती आत्मसात करण्याची इच्छा आहे, अशा माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना 4 दिवस अतिशय मोठ्या संख्येने तुम्ही सगळ्यांनी जो प्रतिसाद दिलाय तो खरीच खरीच कौतुकास्पद आहे. तुम्ही सगळेजण अभिनंदनाला पात्र आहे. आम्ही एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आम्ही सगळेजण या राज्याचा कारभार महायुतीच्या सरकारच्या मार्फत करतोय आणि त्याच्यातून अडचणी येत असतात, परंतु त्याच्यातून मार्ग काढायचा असतो. त्याच्यामधून कुठेतरी वेगळ्या प्रकारची भावना मनामध्ये न आणता त्या गोष्टीला सामोरं जायचं असतं. यंदाचं वर्ष तसं बघितलं तर आपल्या शेतकऱ्यांना अडचणीचं गेलंय. पाऊस काळ कमी अधिक प्रमाणामध्ये पडलाय, काही ठिकाणी जास्त पडलाय, काही ठिकाणी कमी पडलाय. आत्ता जानेवारी महिन्यातच काही ठिकाणी टँकर चालू आहेत.
काही बाबतीमध्ये रब्बीची पिकं अडचणीत आलेली आहेत. ग्लोबल वॉर्मिंगच्यामुळं कधी पण अवकाळी पाऊस पडतो, त्याच्यामुळं काही पिकांचं नुकसान होतं, फळांचं नुकसान होतं, भाजीपाल्याचं नुकसान होतं, काही पिकांचा फायदा होतो. परंतु या सगळ्या अशा चक्रव्यूहामध्ये माझा शेतकरी अडचणीमध्ये असताना त्या शेतकऱ्याला वेळोवेळी मदत झाली पाहिजे, ही आमच्या महायुती सरकारची भूमिका आहे. म्हणूनच दुधाचा व्यवसाय अडचणीत आला, आम्ही 3585 दूध उत्पादक शेतकऱ्याला गाईचं त्याला तिथं असणारा दर अधिक 5 रुपये डायरेक्ट त्याच्या अकाउंटला देण्याचा निर्णय 1 जानेवारीपासून घेतलेला आहे. ज्या ज्या वेळेस जो जो शेतकरी मधी संत्रा उत्पादक अडचणीत आला, बांगलादेशमध्ये निर्यात करायला प्रश्न निर्माण झाला, तिथं राज्य सरकारने मदत केली. मधी धानाचं उत्पादन झालं, त्या शेतकऱ्याला मी बोनस देण्याचं काम केलं. आताही देखील द्राक्ष उत्पादक शेतकरी काही ना काही मागण्या करतायत, त्याबद्दल येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आम्ही चर्चा करणार आहोत. कांदा उत्पादक शेतकऱ्याला पण त्याचं म्हणणं एवढं आहे की जरूर ग्राहकाला परवडलं पाहिजे, परंतु ग्राहकाला परवडत असताना माझ्या शेतकऱ्याला देखील उत्पादन करत असताना जो खर्च येतो तोही त्याला परवडला पाहिजे, तोही त्याचा निघाला पाहिजे, त्याचाही प्रपंच चालला पाहिजे. आणि म्हणून अवकाळी पाऊस पडू दे, गारपीट पडू दे, माझा शेतकरी कसल्याही प्रकारे अडचणीत येऊ दे, त्यावेळेस हे आपलं युतीचं शासन तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतं. 1 रुपया पीक विमा देण्याचा क्रांतिकारी निर्णय ह्या सरकारने घेतला. शेतकऱ्याला त्याच्यातनं फार भुर्दंड बसू नये म्हणून ती आम्ही भूमिका स्वीकारली. 0% व्याजाने 3 लाखापर्यंत पीक कर्ज हा देण्याचा निर्णय सरकारने घेतला. का तर माझ्या शेतकऱ्याला सावकाराच्या दारामध्ये जायला लागू नये, त्याची पिळवणूक होती, अडवणूक होती. कधी कधी पाठीमागच्या अशा काही केसेस आहेत की त्या व्याजावरही त्या बिचाऱ्याला त्याची जमीन सावकाराला तरी विकावी लागली, गहाण ठेवावी लागली किंवा इतरांना विकावी लागली. अशा या सगळ्यातनं माझा शेतकरी जगला पाहिजे. तो आत्महत्येपर्यंत त्याच्या मनात विचार येता कामा नये. त्याकरता त्याला चांगलं बियाणं, चांगली खतं, चांगल्या प्रकारे दर, चांगल्या प्रकारे त्याला माहिती. आज या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातनं काय तुम्हाला फायदा होतो, वेगवेगळी यंत्रसामुग्री जगामध्ये निर्माण होते, भारतात निर्माण होते. अलीकडं शेतमजुराचा किंवा खुरपणी करता ज्या महिला आपल्याकडे येतात तिथंही अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आता अशा प्रकारचं काम करायला सहसा कोणी धजावत नाही. शेती तर केली पाहिजे, माणसांना तर अन्नधान्य, भाजीपाला, फळं पिकून दिली पाहिजे आणि म्हणून आम्ही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची अवजारं ही कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं दाखवण्याचा प्रयत्न करतो, ज्याचा उल्लेख खासदार धनंजय महाडिकांनी केला. कालपर्यंत 12 कोटीची उलाढाल, आज त्याच्यामध्ये 4-5 कोटीची भर पडेल. आज 4 दिवसामध्ये माझा या परिसरातला जो जो शेतकरी येऊ शकतो त्याला याच्यातनं मदत होऊ शकते, त्याला नवीन माहिती मिळू शकते. काही काहींनी अनुभव घेतलेला आहे, 120-130 टन एकरी ऊस 86-032 काढायचा, त्याची माहिती दुसऱ्यांना मिळाल्यानंतर त्यांनी कसं केलं, आपलं काय चुकलं, आपण काय दुरुस्त केलं पाहिजे, ह्या सगळ्या अनेक प्रकारची माहिती ह्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आपल्याला मिळत असते. शेतकऱ्यांना आत्मनिर्भर करण्याचा हा सगळ्यांचा प्रयत्न आहे. गायी असतील, म्हशी असतील, वेगवेगळ्या प्रकारचे जनावर असतील, वेगवेगळ्या प्रकारे त्याच्यातनं किती दूध देणारी गाय आहे, किती दूध देणारी म्हैस आहे, किती कोटीचा रेडा आहे. 12 कोटीचा रेडा तर तुम्ही क्वचितच ऐकला असेल, परंतु ते आज घडू शकतं. आणि ती माहिती आहे पूर्वी आपल्या खापर पंजोबा, पंजोबा, आजोबा, आपले वडील ह्यांच्या काळातली शेती करणं वेगळं होतं. आताच्या काळातली शेती तुकडे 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 पडत तो माझा शेतकरी अल्पभूधारक, अत्यल्पभूधारक झालेला आहे. आज आमच्या ऊसाची शेती माझ्या कोल्हापूरच्या परिसरामध्ये जास्त होते, त्याला मजूर मिळत नाही. आत्ताच मी चेअरमनला विचारत होतो, विश्वराजला, की बाबा कारखान्याचा सोलापूरचं कसं चाललंय भीमेचं, तो म्हणला दादा फुल कॅपॅसिटीने चालू शकत नाहीये, कारण तोडणी वाहतुकीला जो मजूर मिळाला पाहिजे होता तो यंदा मिळालेला नाहीये. काही त्यांच्याही समस्या आहेत. आम्हाला हळूहळू टप्प्याटप्प्याने हार्वेस्टरवर गेल्याशिवाय गत्यंतर नाही. शेवटी आपल्याला त्या अवजारांचा वापर करावाच लागेल. ती देखील बांधव म्हणतात किती दिवस आम्ही तुमचा ऊस तोडायला यायचं, आमचं काय तेवढंच काम आहे, आमच्या मुलाबाळांना, आमच्या पुढच्या पिढीला वाटत नाही की आम्ही पण चांगलं काही व्यवसाय करावा. आणि म्हणून राज्य सरकार फार गंभीरतेनं हे जे काही हार्वेस्टर आहेत त्या हार्वेस्टरला सबसिडी देण्याच्या बद्दल आमच्या सगळ्यांच्या समोर प्रस्ताव आहे. मी आपल्याला ह्या भीमा कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं ग्वाही देतो की काही करून एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि आम्ही सगळेजण ज्या सरकारमध्ये चंद्रकांत दादा, हसन मुश्रीफ आहोत, त्याच्यातून हार्वेस्टरला सबसिडी देण्याचा निर्णय लवकरच आम्ही घेणार आहोत. कारण विलासराव देशमुखांच्या नावाने जो मांजरा कारखाना लातूरला आहे, परवा मला धीरज भेटायला आला होता, त्यांची काही कामं होती आमदारांची, ते म्हणले दादा 100% माझा कारखाना हार्वेस्टरवर चाललेला आहे, एकही मजूर तिथं ऊस तोडायचं काम करत नाही, सगळं मशीन नाही आणि कारखाना उत्तम चाललाय. मराठवाड्यातला एक चांगला कारखाना म्हणून त्याची ओळख आहे. तशा पद्धतीनं आपल्याला करावं लागेल. बदल अनुभवातनं येणारी आव्हानं, येणाऱ्या समस्या ह्याच्यातून करावी लागणार आहे. आणि म्हणून मी मागे पण या कार्यक्रमाला आलो होतो, आज पण मी काही कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या कोल्हापूरमध्ये मला धनंजयनी सांगितलं की दादा येताय तर कृषी प्रदर्शनाला भेट द्या, काही पारितोषिकं द्यायची, बक्षिसं द्यायची, आम्ही 50 लोकांना देतो, 45 लोकांना कालच दिलेले आहेत, परंतु प्रमुख राहिलेली 5 बक्षिसं आणि इतरांनी पण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये केलेलं काम जे आमच्या कृषी अधिकाऱ्यांनी केलेलं आहे, भुदरगडचं असेल, कागलचे असेल, वेगवेगळ्या भागातले माझे सहकारी आहेत, त्याच्यामुळं केलेल्या कामाच्या बद्दल शाबासकीची थाप पाठीवर टाकल्यानंतर करणाऱ्याला पण एक हुरूप येतो, उत्साह येतो, समाज माझी नोंद घेतो, माझं कौतुक होतंय. आणि त्या उद्देशाने ह्या भीमा कृषी प्रदर्शनाच्या मार्फत आपण ते सगळं घडवून आणण्याचं काम केलेलं आहे. या प्रदर्शनाचं आयोजन केल्याबद्दल भीमा उद्योग समूहाचे प्रमुख खासदार धनंजयराव महाडिक आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मी तर अभिनंदन करीनच करीन, परंतु आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सध्या देशाचा विकास वेगाने होतोय. आदरणीय मोदी साहेबांचं हे विकासाचं मोठं विजन असलेलं नेतृत्व आहे. आपल्याला तिसऱ्यांदा मोदी साहेबांना देशाच्या पंतप्रधान पदावर बसलेलं पाहायचं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली देश पुढे जात असताना आपला शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, आपला युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र हा देखील देशात एक अग्रेसर राज्य म्हणून नेहमीच पुढे राहिलं पाहिजे. त्या पद्धतीनं आमचं काम चाललंय. आदरणीय मोदी साहेबांच्या दूरदृष्टीतनं अत्यंत वेगाने देशाचा विकास होतोय, जगाने त्याची नोंद घेतलेली आहे. केंद्र सरकारच्या मदतीनं आपल्या महाराष्ट्राची विकासाची गाडी देखील अतिशय भरधाव वेगाने पुढं कशी जाईल याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे आम्ही मंत्रीगण, सगळे आमच्या विचाराचे खासदार, आमदार, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत हा विश्वास देतो. पुढच्या वर्षीच्या बजेटमध्ये साधारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारची कृषी प्रदर्शनं भरावीत म्हणून DPC मध्ये पण काही तरतूद करण्याचा निर्णय आम्ही सरकारने घेतलेला आहे आणि त्याचाही फायदा निश्चितपणे माझ्या शेतकरी वर्गाला झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांचं मालाचं मार्केटिंग चांगलं झालं पाहिजे, त्यांनी त्यांचा पारंपरिक जो ज्ञानाचा उपयोग हा आपण इतर शेतकऱ्यांना करून दिला पाहिजे, नवीन नवीन प्रयोग आपण केले पाहिजे. मगाशीच एक शेतकरी अधिकारी, कृषी अधिकारी मला सांगत होते, दादा पाचट न जाळता त्याची कुट्टी करून आपल्या शेतामध्ये जर गाडायचं काम केलं, नांगरून गाडलं तर जमिनीचा पोत सुधारतो, त्याच्यामध्ये टनेज वाढतं, इतर पिकांना फायदा होतो. अशा पद्धतीनं बरेच प्रयोग चाललेले आहेत. खूप काही बोलण्यासारखं आहे, परंतु तुम्हाला त्याची माहिती मिळालीच असेल. मगाशी पण वेगवेगळे वक्ते, वेगवेगळे अभ्यासक इथं येऊन ह्या भीमा कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत असतात. मी नेहमी सांगतो महाराष्ट्राला, आईच्या पोटातनं कुणीच सगळं शिकून येत नाही. रोज अनुभवातनं नवीन नवीन शिकायला मिळतं. रोज वेगवेगळ्या ठिकाणी पाहणी करून आपल्याला आपण काय केलं पाहिजे, आपली शेती कशा प्रकारची आहे, मुरबाड शेती असल्यानंतर काय केलं पाहिजे, काळवट शेती असल्यावर काय केलं पाहिजे, चोपण शेती असल्यावर काय केलं पाहिजे, असे वेगवेगळे प्रकार असतात. कुठली खतं वापरावीत, काय करावं, कमीत कमी NPK कसा वापरता यावा, त्याच्यामध्ये सेंद्रिय खताचा वापर कसा जास्त करता यावा, रासायनिक खतांचा वापर कसा कमी करता यावा, लोकांनाही वेगवेगळ्या प्रकारचे आजार होऊ नये म्हणून अतिशय धोक्याची औषधं, अतिशय विषारी औषधं ही देखील पिकांना, फळबागांना आणि भाजीपाल्याला मारता कामा नये. त्याच्यातनं कॅन्सरचं प्रमाण वाढतंय, त्याच्यातून लोकांना वेगवेगळे आजार जडतायत. हे काम शेतकऱ्याचं नाही, शेतकरी लाखाचा पोशिंदा आहे, पण त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे दूध, अंडी असतील किंवा कुक्कुटपालन असेल, रेशीम उद्योग असेल किंवा वेगवेगळी पिकं, फळं, आमचा भाजीपाला हे कुठलंही माझ्या ग्राहकाला देत असताना माझ्या शेतकऱ्याचा कुठं कमीपणा होणार नाही, शेतकऱ्याचं नावाची बदनामी होणार नाही. अशाच पद्धतीचं काम माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी, प्रत्येक भूमिपुत्रांनी, प्रत्येक बळीराजांनी केलं पाहिजे. अशा प्रकारची अपेक्षा माझ्या भीमा कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं करतो. पुन्हा आमचे सहकारी धनंजय महाडिकांना लाख लाख धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.